नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण दिवाळी स्पेशल पाण्यावरचे दिवे बनवणार आहोत, एकदम मस्त आणि घरच्या साहित्यात. चला आता आपण दिवे बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर आज आपण पाण्यावरचे जे दिवे बनवणार आहोत त्यासाठी इथे मी दोन काचेचे बाउल घेतलेले आहेत, हे बघा. त्यानंतर दोन काचेचे इथे मी ग्लाससुद्धा घेतले आहेत. आता तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही इथे घेऊ शकता. आणि हे जे दिवे आहेत ना, एकदम झटपट आणि मस्त होतात एकदम, आणि बराच वेळ हे दिवे पाण्यावर जळतात सुद्धा. तर आता पहिले आपल्याला दिवे बनवण्यासाठी जी वात बनवायची आहे ती आधी आपण बनवून घेणार आहोत. त्यासाठी बघा इथे एक मी प्लास्टिकचं झाकण घेतलेलं आहे, बघा अशा प्रकारे. तुम्ही कोणतेही इथे वापरू शकता, प्लास्टिकची बॉटल वगैरे सुद्धा इथे वापरू शकता. ते बघा इथे मी गोल आकार छोटा काढते. आता जो हा गोल आकार आहे हा आपल्या इथे कट करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही प्लास्टिकच्या बॉटलचा वापर करू शकता तरी चालेल. मी इथे एक छोटंसं झाकण घेतलेलं आहे प्लास्टिकचं. आता हे आपल्याला गोल आकारामध्ये असं कट करून घ्यायचं आहे. हे बघा मी वरचा भाग तो काढून घेतला अर्धा. आता आपण इथे गोल आकार देऊया. हे बघा अशा प्रकारे ना आता सर्व मी असेच बनवून घेणार आहे. हे बघा असे मस्त दिसते, छोटेसेच बनवून घ्यायचे आपले असे. तर हे बघा इथे मी आता बनवून घेतलेले आहे ते बघा, आणि त्याला मी होल सुद्धा मारून घेतलेला आहे. हा बघा आता तुम्हाला मी एक दाखवते मी कसा होल मारून घेतलेला आहे तो. तर एक धाबण असतो ना आपला, तो मी इथे घेतलेला आहे गरम करून. हे बघा अशा प्रकारे गरम करून घ्यायचा म्हणजे आपल्याला होल एकदम सोपं एकदम पाडता येतं. हे बघा अलगद असं याच्यामध्ये लावायचं. हे बघा पटकन असा होल पडतो. हे बघा आता आपल्याला याच्यामध्ये वात लावून घ्यायची आहे. हे बघा इथे कापसाची ते वात बनवून घेतलेली आहे, ती वात आता आपल्याला याच्यामध्ये अशी घालून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे आता सर्व मी वाती अशाच लावून घेणार आहे. हे बघा इथे आपल्या वाती आता लावून झालेल्या आहेत. हे बघा आता आपण डेकोरेशन करून घेणार आहोत थोडंसं, म्हणजे आपल्या घरच्या साहित्यामध्ये जे असेल त्याच्यामध्ये आपल्याला हे असंच करून घ्यायचं आहे. तर पहिले आपण पाणी भरून घेणार आहोत.
बघा, इथे आपण आता पाणी भरून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ना मी थोडंसं फूड कलर टाकणार आहे. हे बघा, तुम्ही कोणतेही कलर इथे वापरू शकता. मी इथे लाल कलर घेतलेला आहे. बघा, अगदी थोडं थोडंसंच आपल्याला लावून घ्यायचं आहे. थोडंसं चमच्याने हलवून घेते. बघा, मस्त दिसतो एकदम कलर. त्यानंतर थोड्याशा मी इथे फुलांच्या पाकळ्या घेतल्या ते बघा, या सुद्धा थोड्याशा याच्यामध्ये टाकून घेऊया. हे बघा, छान दिसतात एकदम. अगदी घरच्याच साहित्यामध्ये. तुमच्याकडे जर आणखीन काही डेकोरेशनसाठी असेल तर ते तुम्ही इथे वापरू शकता. पाकळ्या सुद्धा आपल्या मस्त दिसतात एकदम. थोडेसे अजून माझे इथे असे रंगीबिरंगी असं फुलं आहेत ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेते. हे बघा, इथे छान असं आपल्या इथे आता रेडी झालेलं आहे. हे बघा, इथे मी तेल घेतलेलं आहे. आता थोडं थोडंसं अगदी अर्धा चमचे इतकं तेल आपल्या याच्यामध्ये बरोबर मधोमध असं घालून घ्यायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे, थोडंसं अगदी अर्धा चमचे. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा, आता इथे आपलं तेल सुद्धा टाकून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी वात आहे ना ही आपल्याला घ्यायची आणि याला तेल सुद्धा आपल्याला असं लावून घ्यायचं. आणि आपल्या मधोमध बरोबर अशी ही वात त्याच्यामध्ये घालून घ्यायची. सर्व मी अशात लावून घेते वाती. बघा, सर्व वाती ते लावून झालेल्या आहेत. आता फायनली आपल्या इथं डेकोरेशन आणि सर्व रेडी झालेले आहेत पाण्यावरचे दिवे. आता आपण लावून बघूया कसे दिसतात ते. बघा, एकदम भारी वाटतायत एकदम, तुम्ही पाहू शकता मस्त एकदम. तर इथे आपले बघा पाण्यावरचे एकदम झटपट आणि घरच्या साहित्यात मस्त असे दिवे तयार झाले. तुम्ही पाहू शकता किती भारी दिसत आहेत. जर तुम्हाला हे दिवे पाण्यावरचे आवडले असतील तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.